शिवराज राक्षेवर कुस्ती खेळण्यास तयार आहे. पृथ्वीराजच्या खेळाडू वृत्तीचं म्हणजे कौतुक केलं पाहिजे. दोघांनाही 25-25 लाख रुपयाचा बक्षीस देऊन त्यांचा योग्य तो सन्मान करून आज सकाळीच न्यूजच्या माध्यमातून बघितलं, पृथ्वीराज मोहोळनं जाहीर केलं की मी आज शिवराज राक्षेवर कुस्ती खेळण्यास तयार आहे. आणि खरोखर त्याने एक बाईट दिली की पंचांच्या निर्णयाचं वाईट वाटतं. खरोखर पृथ्वीराजच्या खेळाडू वृत्तीचं म्हणजे कौतुक केलं पाहिजे. आज तो पुन्हा खेळण्यास तयारी झाला आणि पंचांच्या निर्णयाचं वाईट वाटतं म्हणजे ह्याच्यातनं समजून जातो की आपण त्या दिवशी काय घडलं ते. म्हणून मी आज जाहीर करतो, पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षे ह्या दोघांची कुस्ती परत सांगली शहरामध्ये लावून दोघांनाही 25-25 लाख रुपयाचा बक्षीस देऊन त्यांचा योग्य तो सन्मान करून ही कुस्ती परत सांगली शहरामध्ये लावून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो एक वाद तयार झालेला आहे की अन्याय झाला किंवा नाही झाला किंवा पंचांची चुकी काय चुकी, ह्या सर्व गोष्टीचा पडदा सांगली शहरामध्ये पाडून सगळं संपूर्ण जनतेच्या मनामधला जो संभ्रमावस्था आहे ती आपण दूर करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि लवकरात लवकर या दोघांच्या वेळेनुसार सांगली शहरामध्ये ही कुस्तीचं आयोजन करून संपूर्ण महाराष्ट्रातल्या कुस्ती शौकीनांचा जी संभ्रमावस्था तयार झालेली आहे ती दूर करण्याचा प्रयत्न करू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.